श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, धनतेरसला चुकूनही या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर देवी लक्ष्मी दारातून परत येईल. धनतेरसच्या शुभ सणाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. प्रिय भक्तांनो, तुमच्या आयुष्यात धनतेरसला कधीही या गोष्टी घरी आणू नका, नाहीतर तुमचा मृत्यू होईल. गरिबी तुमच्या पायावर कुऱ्हाडीप्रमाणे घराला गिळंकृत करेल. संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते. संपत्तीत कधीही समृद्धी नसते. तसेच ज्या घरात या गोष्टी आणल्या जातात त्या घरात देवी लक्ष्मी वास करत नाही. प्रिय भक्तांनो, धनतेरस हा एक सामान्य सण नाही, तर धनतेरस हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. त्याचे विशेष महत्त्व मानले जाते. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनतेरसचा शुभ सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. धनतेरसच्या दिवशी देवी लक्ष्मी, भगवान गणेश, भगवान धन्वंतरी आणि भगवान कुबेर यांना विशेष प्रार्थना करण्याची परंपरा आहे. कारण धनतेरसचा हा सण देवी लक्ष्मी तसेच भगवान गणेश आणि भगवान धन्वंतरी यांना समर्पित आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की दिवाळी धनतेरसच्या दिवशी सुरू होते. दिवाळीचा सण 5 दिवस चालतो आणि भाऊबीजला संपतो. अशा परिस्थितीत प्रत्येकाने हे लक्षात ठेवले पाहिजे की धनतेरसचा सण दिवाळीच्या 2 दिवस आधी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. जर तुम्हाला माहिती नसेल तर काळजी करू नका, मी तुम्हाला सांगेन. म्हणून धार्मिक श्रद्धेनुसार धनतेरस म्हणजेच कार्तिक महिन्यातील त्रयोदशी तिथीला समुद्रमंथन करताना भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले. या कारणास्तव या तिथीला धनतेरस किंवा धनत्रयोदशी तिथी म्हणून ओळखले जाते आणि मान्यतेनुसार भगवान धन्वंतरी यांना भगवान विष्णूचा अवतार मानले जाते. म्हणूनच या शुभ दिवशी भगवान धन्वंतरीसह विष्णूची प्रिय देवी लक्ष्मी, धनाचा देव कुबेर आणि मृत्यूचा देव यमराज यांची पूजा करण्याची परंपरा आहे. याशिवाय बंधूंनो, या दिवशी भांडी खरेदी करण्याची परंपरा देखील आहे. कारण जेव्हा भगवान धन्वंतरी समुद्रमंथनातून प्रकट झाले तेव्हा त्यांच्या हातात अमृत कलश होता. या व्यतिरिक्त धनतेरसच्या दिवशी आयुर्वेदिक औषधांचे संस्थापक भगवान धन्वंतरी यांची देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्यासह पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी छोटी दिवाळी किंवा नरक चतुर्दशी साजरी केली जाते.
शास्त्रानुसार भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने आरोग्य मिळते, ऊर्जा मिळते आणि घरात संपत्तीचा प्रवाह स्थिर राहतो. शिवाय धनतेरसचा सण खरेदीसाठी ओळखला जातो, कारण धनतेरसच्या दिवशी खरेदी केल्याने शाश्वत पुण्य मिळते आणि अनेक फळे मिळतात. म्हणूनच धनतेरसच्या शुभ प्रसंगी लोक बहुतेकदा सोने किंवा चांदी किंवा सोने आणि चांदीपासून बनवलेल्या वस्तू खरेदी करतात, कारण धनतेरसच्या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे हे घरात देवी लक्ष्मीच्या उपस्थितीसारखे मानले जाते. तसेच जे लोक धनत्रयोदशीला सोने चांदी खरेदी करू शकत नाहीत ते झाडू, मूर्ती आणि इतर विविध वस्तू खरेदी करतात, ज्या सोने चांदी खरेदी करण्याइतकेच फायदे देतात. अशा परिस्थितीत आणखीन एक गोष्ट म्हणजे धनत्रयोदशीला वस्तू खरेदी करताना लोक हे पाहत नाहीत की आपण धनत्रयोदशीला ही वस्तू खरेदी करावी की नाही, ही वस्तू खरेदी केल्याने आपल्याला फायदा होईल की नुकसान होईल, ते शुभ आहे की अशुभ. कारण अनेकांना हे माहीत नसते की धनत्रयोदशीला कोणती वस्तू खरेदी करावी आणि कोणती वस्तू खरेदी करू नये. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, अशा काही गोष्टी शास्त्रात वर्णन केल्या आहेत ज्या धनत्रयोदशीच्या शुभ पवित्र दिवशी चुकूनही खरेदी करू नये, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात कधीही वास करणार नाही. देवी लक्ष्मी तुमच्या दारातून निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचाही लाभ मिळणार नाही. तुम्ही कितीही सोने चांदी खरेदी केली तरी त्याचा फायदा तुम्हाला मिळणार नाही. उलट तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील आणि तुम्ही पापाचे भागीदार होऊ शकता. कारण मित्रांनो, प्राचीन काळापासून धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू खरेदी करणे निषिद्ध मानले गेले आहे आणि या गोष्टी एका रात्रीत माणसाला गरीब बनवतात. त्या रात्री संपूर्ण घर उद्ध्वस्त करतात. या गोष्टी इतक्या शुभ आहेत की त्या आधीच पूर्ण झालेली कामे देखील बिघडवतात, ज्यामुळे साधकाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते आणि सुख आणि सौभाग्य दुर्दैवात बदलते. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की 2025मध्ये धनत्रयोदशीचा शुभ सण कधी आहे, पूजेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, खरेदीसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेची पद्धत काय आहे, यासोबतच धनत्रयोदशीच्या दिवशी चुकूनही कोणत्या गोष्टी खरेदी करू नये ज्यामुळे नशीब कमकुवत होते आणि जीवन उद्ध्वस्त होते, हे देखील आपण जाणून घेऊ. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या प्रकारचा झाडू खरेदी करावा आणि कोणत्या प्रकारचा झाडू खरेदी करू नये हे देखील आपण सांगू. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला या गोष्टी माहीत असतील तर देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात येईल आणि हे संपत्तीचे भरून टाकेल. पण त्याआधी जर तुम्हाला तुमचे जीवन आनंदी राहायचे असेल तर तुम्ही निरोगी राहा. देवी लक्ष्मी आणि भगवान गणेश महाराजांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहोत. तर तुमच्या भक्तीने कृपया या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता, जय गणेश महाराज असे लिहून भगवान गणेश आणि माता लक्ष्मीप्रती असलेली तुमची भक्ती व्यक्त करा. याशिवाय ही माहिती तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि ती त्यांच्यासाठीही फायदेशीर ठरू शकेल. तर प्रिय भक्तांनो, यावर्षी 2025मध्ये धनतेरसचा शुभ सण कधी आहे हे प्रथम जाणून घेऊया. पूजा करण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे आणि खरेदी करण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे? तर बंधूंनो, धनतेरसचा सण कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. म्हणून यावेळी त्रयोदशी तिथी शनिवार 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:18 वाजता सुरू होईल आणि रविवारी 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:51 वाजता संपेल. हिंदू धर्मात उदय तिथी, सूर्योदयाची तारीख विशेष महत्त्व आहे. म्हणूनच यावर्षी धनतेरस 2025 18 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. शिवाय धनतेरसच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्यासह भगवान गणेशांची पूजा केली जाते. म्हणूनच पूजेसाठी शुभ मुहूर्त पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच यावर्षी धनतेरसच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त संध्याकाळी 7:16 ते रात्री 8:20 असेल. पूजेचा एकूण कालावधी 1 तास 4 सेकंद असेल. या काळात तुम्ही धनाची देवी लक्ष्मी, संपत्तीचा देव कुबेर आणि आरोग्याचा देव धन्वंतरी यांची पूजा करू शकता आणि त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. या व्यतिरिक्त मी म्हटल्याप्रमाणे धनतेरसला सोने आणि चांदी खरेदी करणे तुमच्या घरात लक्ष्मी येते असे मानले जाते. म्हणून धनतेरसला सोने आणि चांदी खरेदी करण्याचा शुभ काळ 18 ऑक्टोबर रोजी सकाळी 8:50 ते 10:33 असेल. दुसरा शुभ काळ सकाळी 11:43 ते दुपारी 12:28 असेल. तिसरा शुभ काळ संध्याकाळी 7:16 ते रात्री 8:20 असेल. म्हणून तुम्ही या तीन शुभ काळांपैकी कोणत्याही वेळी खरेदी करू शकता. यामुळे तुम्हाला अनेक फायदे होतील आणि आनंदी जीवन मिळेल. शिवाय धनतेरसच्या चौघडिया मुहूर्ताबद्दल शुभ काळ सकाळी 7:49 ते 9:15 आहे. तर लाभकाळ दुपारी 1:32 ते 2:27 आहे.
अमृतकाळ दुपारी 2:57 ते 4:23 आहे. चार काळ दुपारी 12:06 ते 1:32 असेल. तसेच जर तुम्ही रात्रीच्या चौघडियाचा विचार केला तर शुभ काळ रात्री 8:57 ते 10:32, लाभ काळ 5:48 ते 7:23, अमृतकाळ रात्री 10:32 ते 12:06 दुसऱ्या दिवशी 19 ऑक्टोबर 2025 रोजी आणि चार काळ पहाटे 12:06 ते 1:41 आहे. शिवाय बंधू आणि भगिनींनो, धनतेरसला यमदीपक प्रज्वलित करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि यमदीपक प्रज्वलित करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. म्हणून धनतेरसला यमदीपक प्रज्वलित करण्याचा शुभ काळ संध्याकाळी 5:48 ते 8:20 असेल. या शुभ वेळी यमदीपक प्रज्वलित केल्याने तुम्ही भगवान यमराजांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता आणि अकाली मृत्यू टाळू शकता. असे मानले जाते की धनतेरसच्या दिवशी कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे अकाली मृत्यूपासून रक्षण करण्यासाठी मृत्यूचे देव यमराज यांच्यासाठी घराबाहेर यमदीपक लावला जातो. याला यमदीपदान म्हणतात आणि हा धार्मिक विधी त्रयोदशी तिथीच्या रात्री भक्ती आणि विधींनी केला जातो. तसेच मित्रांनो, यावेळी धनतेरस खूप चमत्कारिक आणि प्रभावी असणार आहे, कारण या दिवशी खूप शुभ आणि प्रभावी योग तयार होणार आहे. अशा परिस्थितीत या योगांमुळे वस्तू खरेदी करणे आणि पूजा करणे शाश्वत पुण्य इतकेच फळ देईल. तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणतीही पूजा कराल, या दिवशी पूजा करण्याचे फळ त्याच्या बरोबरीचे असेल, कारण या दिवशी उत्तरा फाल्गुनी, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, बुधादित्य आणि कलाकृती योगासह ब्रह्मयोग तयार होईल. कृपया लक्षात ठेवा की ब्रह्मयोग 18 ऑक्टोबरच्या सकाळपासून रात्री 1:48 वाजेपर्यंत राहील. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र सकाळपासून दुपारी 3:41 चालेल, तर उत्तरा फाल्गुनी नक्षत्र सुरू होईल, जे खूप शुभ असणार आहे. प्रिय भक्तांनो, आता आपण धनतेरसची पूजा कशी करायची ते शिकूया. त्याची पूजा करण्याची पद्धत काय आहे? म्हणून भक्तांनो, धनतेरसच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून शुद्ध पाण्यात थोडे गंगाजल घाला, स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. स्नान आणि ध्यान केल्यानंतर मंदिरात जा. तुमचा डावा हात पायाने भरा.
आणि ते स्वतःवर आणि तुमच्या सभोवतालच्या परिसरावर शिंपडा. यानंतर बंधूंनो, उत्तरेकडे तोंड करून एक व्यासपीठ ठेवा आणि त्यावर लाल कापड पसरवा. तथापि लक्षात ठेवा की तुम्ही ज्या ठिकाणी व्यासपीठ ठेवत आहात ती जागा पूर्णपणे स्वच्छ असावी आणि लाल कापड नवीन आणि शुद्ध असावे. यानंतर सर्वत्र गंगाजल शिंपडा आणि भगवान कुबेराची मूर्ती स्थापित करा. भगवान कुबेरांसह भगवान गणेश, देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांच्या प्रतिमा स्थापित करा. पूजा दरम्यान सर्व देवतांना मुळा अर्पण करा. नंतर रोली, तांदळाचे दाणे, सुपारी, मिठाई, फळे, फुले आणि इतर वस्तू अर्पण करा. सर्व वस्तू शुद्ध असल्याची खात्री करा, अन्यथा फायदा होण्याऐवजी तुमचे मोठे नुकसान होईल. भक्तांनी नंतर त्यांच्या श्रद्धेनुसार कुबेर अर्पण करावे. पूजा दरम्यान चांदीचे नाणे आणि नारळ ठेवा. हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि त्यांची स्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. यानंतर भगवान धन्वंतरी आणि लक्ष्मी चालिसा पठण करा आणि तुपाच्या दिव्याने आरती करा. पूजा केल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटून द्या आणि तो स्वतःही घ्या. शक्य असल्यास रात्री जागरण ठेवा. यानंतर संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर आणि अंगणात दिवे लावा, कारण दिवाळीचा सण या दिवसापासूनच सुरू होतो आणि तुम्हालाही हे माहीत असेलच. तर प्रिय भक्तांनो, मी तुम्हाला त्या गोष्टीबद्दल सांगते ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, ती म्हणजे धनत्रयोदशीला कोणती वस्तू खरेदी करू नये. पण बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मीचे नाव नक्कीच घ्या. नंबर 1, तीक्ष्ण वस्तू. प्रिय भक्तांनो, धनतेरसच्या दिवशी चाकू, ब्लेड, कात्री किंवा कोणतीही तीक्ष्ण वस्तू खरेदी करणे निषिद्ध मानले जाते. कारण मित्रांनो, अशा वस्तू घरातील शुभ वातावरण कापतात किंवा नष्ट करतात असे मानले जाते. या वस्तू देवी लक्ष्मीचा अपमान करतात आणि जोपर्यंत देवी लक्ष्मीची पूजा केली जात नाही तोपर्यंत तुम्हाला जीवनात आर्थिक आणि आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागेल, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करू शकते. आणि शास्त्रात असे म्हटले आहे की जिथे शांती आणि स्नेह असतो तिथे देवी लक्ष्मी येते, जिथे सकारात्मक ऊर्जा वास करते. म्हणून अशा परिस्थितीत घरात सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी चुकूनही कोणतीही तीक्ष्ण वस्तू खरेदी करू नका.
क्रमांक 2, काळ्या रंगाच्या वस्तू. प्रिय भक्तांनो, शास्त्रामध्ये काळा रंग अशुभ मानला जातो आणि तो रंग राजालाही कानेरडा बनवतो. म्हणून धनत्रयोदशीला काळे कपडे, बूट, छत्री किंवा इतर कोणतीही काळी वस्तू खरेदी करू नये, कारण काळा रंग शनी आणि राहू या ग्रहांशी संबंधित आहेत, जे नकारात्मकता, दुःख आणि अडथळ्यांचे प्रतीक मानले जातात. म्हणून जर तुम्ही चुकून या रंगाचे कपडे किंवा इतर कोणतीही वस्तू खरेदी केली तर समजून घ्या की तुमचे सुख आणि सौभाग्य दुर्दैवात बदलले आहे आणि आता तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणून धनत्रयोदशीला दान केले तरी काळ्या वस्तू दान करू नका. असे करणे देवी लक्ष्मीचा अपमान आहे आणि तुम्ही पापाचा भाग व्हाल आणि तुमचे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.